भारतीय हवामान विभागाने देशातील अनेक राज्यात तसंच महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात दुपारपासून ते रात्री उशिरापर्यंत वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता वर्तवली आहे. भारतीय हवामान विभागाने देशातील अनेक राज्यात तसंच महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात दुपारपासून ते रात्री उशिरापर्यंत वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता वर्तवली आहे. सुमारे 50 ते 60 किमी वेगाने वारे आणि विजांचा कडकडाटही होऊ शकतो, असा अंदाज देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. एकीकडे राज्यात उन्हाचा कडाका वाढला असून विदर्भात तापमान 41 अंश सेल्सिअसच्या पुढे गेले आहे. मात्र दुसरीकडे हवामानात अचानक बदल होत असल्याने पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. कोकणातही काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. या बदलांमुळे शेतकऱ्यांसाठी चिंता वाढली आहे, कारण अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे पिकांचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांनी सतर्क राहण्याचा सल्ला देखील हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यातील अनेक जिल्ह्यांत वादळी पाऊस, गारपीट आणि जोरदार वाऱ्यामुळे नुकसान होऊ शकते. या हवामान परिस्थितीमुळे शेती, पिके आणि दैनंदिन जीवनावर देखील परिणाम होऊ शकतो. याचा अनेक जिल्ह्यांना देखील तडाखा बसू शकतो, असं म्हटलं जात आहे. महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, पुणे, सातारा, अमरावती, चंद्रपूर, धुळे, नंदुरबार, जळगाव, रत्नागिरी, रायगड, ठाणे अशा अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस आणि विजांचा कडकडाट तर काही ठिकाणी हलक्या सरी आणि हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे, फळबाग आणि रब्बी पिकांचे नुकसान होण्याची देखील दाट शक्यता आहे. हवामान विभागाने याबाबत सूचनांचे पालन करण्यास सांगितलेलं आहे. तसंच हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील काही दिवसांत देशातील काही राज्यांमध्ये तसंच जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. महाराष्ट्र राज्यात वादळी पाऊस, गारपीट आणि जोरदार वारे म्हणजेच 50 ते 60 किमी प्रतितास या वेगाने वारे येण्याची शक्यता आहे. विशेषतः मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात याचा प्रभाव अपेक्षित आहे. तसंच पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आणि विजांचा कडकडाट होईल, तर छत्तीसगड येथे मेघगर्जनेसह पाऊस आणि सोसाट्यांचा वारा होणार आहे. तर ओडिसामध्ये तुरळक ठिकाणी वादळी पाऊस आणि विजांचा धोका देखील वर्तवला आहे. कर्नाटकात वादळी पाऊस आणि गारपीट होणार आहे. जम्मू आणि काश्मीर येथे हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि हिमवर्षाव देखील होण्याची शक्यता वर्तवली आहे. तर हिमाचल प्रदेश या ठिकाणी.